अरे रडू नको बाळा अरे मी जोगव्याला जाते. रडू नको परसू अरे मी जोगव्याला जाते. जोगव्याला जाते जोगवा मागून येते. जोगव्याला जाते जोगवा मागून येते. अरे अंगड टोपड तुला मी घालाया देते. घालाया देते जोगवा मागून येते. घालाया देते जोगवा मागून येते. रडू नको परसू अरे मी जोगव्याला जाते. जोगव्याला जाते जोगवा मागून येते. कवड्याचा टोप मी तुला ल्यायला देते. ल्यायला देते मी जोगवा मागून येते. ल्यायला देते मी जोगवा मागून येते. रडू नको परसू अरे मी जोगव्याला जाते. जोगव्याला जाते जोगवा मागून येते. अरे वाळ्या मनगट्या तुला मी घालाया देते. घालाया देते जोगवा मागून येते. घालाया देते जोगवा मागून येते. रडू नको परसू अरे मी जोगव्याला जाते. जोगव्याला जाते जोगवा मागून येते. बाजू बंद चैन तुला मी लेयाला देते. लेयाला देते मी जोगवा मागून येते. रडू नको परसू अरे मी जोगव्याला जाते. जोगव्याला जाते जोगवा मागून येते. काजळ गंध करून तुला मी छान नटविते. छान नटविते मी जोगवा मागून येते. छान नटविते मी जोगवा मागून येते. रडू नको परसू अरे मी जोगव्याला जाते. जोगव्याला जाते जोगवा मागून येते. बाळा येडाई तुला लाडान सांगते. लाडान सांगते मी जोगवा मागून येते. लाडान सांगते मी जोगवा मागून येते. रडू नको परसू अरे मी जोगव्याला जाते. जोगव्याला जाते जोगवा मागून येते. अरे रडू नको बाळा मी जोगव्याला जाते. जोगव्याला जाते जोगवा मागून येते. जोगव्याला जाते जोगवा मागून येते. जोगव्याला जाते जोगवा मागून येते. धन्यवाद.